Hello, this is Vlogkhor Ayush, welcome back to my YouTube channel. So मित्रांनो, मी अशा एका ठिकाणी आलेलो आहे, ते म्हणजे संत दर्शन Museum. ही महाराष्ट्रभूमी आपल्या संतांची आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, जनाई ह्या अशा अनेक लोकांनी महाराष्ट्राला एक वैचारिक ओळख दिलेली आहे. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील हडशी या गावातील असलेले हे संत दर्शन Museum आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर संत दर्शन Museumच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं वॉटर ॲक्टिव्हिटी बघायला मिळतात, काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी बघायला मिळतात. जसं मी तुम्हाला आता वरचा शॉट दाखवला, अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी इथे करू शकता. आणि आता आता आपण जाऊन आता संत दर्शन Museum बघूया. मी एकटाच नाही आहे, माझ्याबरोबर रेश्मा आहे. कुठे गेली? हां, इकडे. सो आम्ही जाऊन आता बघणार आहे आणि तुम्हालाही दाखवतो.
मित्रांनो, संत दर्शन Museum हे पुण्यापासून 50 किलोमीटर आणि मुंबईपासून 120 किलोमीटरवरती आहे. म्युझियमच्या परिसरात तुम्हाला काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज, वॉटर ॲक्टिव्हिटीज आणि विठ्ठल रुक्माईचे भव्य आणि सुंदर मंदिर बघायला मिळते. एकंदरीत आजूबाजूचे सर्व वातावरण खूप शांत आणि प्रसन्न करणारे आहे. इथे येण्याची संध्याकाळची वेळ एकदम उत्तम आहे.
तर मित्रांनो, आपण आता संत दर्शन Museumच्या बाहेर, एक्झॅक्टली बाहेर आहे आणि आतमध्ये जातोय. तर तिकिटाचा दर किती आहे तो तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे बोर्ड आहे. 100 रुपये तिकीट आहे 3 वर्षापुढील ते 10 वर्षापर्यंत आणि 10 वर्षापुढील सर्वांसाठी 200 रुपये असं तिकीट आहे.
चला तर मग मित्रांनो, भक्तिमय संतांची कलाकृती असलेले Museum पाहायला सुरुवात करूया. या मुख्य दरवाजातून आत जाताच तुम्हाला एक डाव्या बाजूला सुंदर फुलांनी भरलेला पाण्याचा एक कुंड दिसेल. म्युझियमचे सफर सुरू करायच्या आधीच तुमचे तिकीट जमा करून घेतले जाते आणि आत सोडले जाते. आत गेल्यावर म्युझियममधली शांतता आणि अंधार तुमचे खात्रीशीर स्वागत करतात.
गुफेमध्ये शिरल्या शिरल्याच आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लंबोदराची मूर्ती बघायला मिळते, म्हणजेच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला बघायला मिळते. सो या म्युझियमचं म्हणजे या संत दर्शन म्युझियमचं पण आपण सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने करणार आहे. तर चला पुढे जाऊया.
आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची भव्य दिव्य मूर्ती पाहून आपण पुढे जातो आणि बघतो तर काय, ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तीला पाण्याच्या धबधब्याखाली पाहून जणू अभिषेक सोहळाच होत असल्याचा भास होते. डोळे अगदी भारावून जातात. पुढे गेल्यानंतर सिंहराजांची बलाढ्य अशी कलाकृती बघायला मिळते. गुहेमधून पुढे चालत राहिल्यावर आपण कुठेतरी हरवतो की काय असा भास होतो. मला थोडी भीती वाटली, पण पुढे जाण्याव्यतिरिक्त माझ्याकडे काहीच पर्याय राहिला नव्हता. कशीबशी हिंमत करून पुढे चालत राहिलो.
ये भेटू असं घाबरायचं नाही, चल.
बरं
बरं, आपण इकडून बाहेर येऊ. चल, चल, इकडून बाहेर.
तिकडून नाही सोडत बाहेर, तिकडून बाहेर नाही जाऊ देत. चला तिकडून.
मित्रांनो, आम्ही आता गुहेतून चाललेलो आहे आणि लिटरली असा फील होतोय की आम्ही कितीतरी जमिनीच्या खाली आहे, म्हणजे जमिनीच्या कितीतरी फूट खाली आम्ही असं आहे असं फील होतंय गुहेमधून. आणि थोडंसं असं भीती पण वाटते, कारण की एकदम रिअलिस्टिक बनवलेलं आहे, फायबरचंच आहे पूर्ण मटेरियल, बट असा एवढा स्ट्रक्चर त्याचा एवढा क्लिअर आणि एकदम शार्प आहे की पूर्ण असं वाटतं एकदम ऐतिहासिक काळामधलंच आहे मंदिर. आणि दर्शनचं म्हणजे गुहा अशी ऐतिहासिक काळामधली जे असा फील होतोय एक्झॅक्टली. आम्ही पूर्ण खालून खालून होतोय. लिटरली तुम्ही बघितलं असेल तो मागचा मुलगा रडायला लागलेला, तो घाबरलेला, पूर्ण तंतरलेली त्याची.
त्या लहान मुलाची अवस्था बघून माझी पण थोडी थंतरली होती, पण नाईलाजाने धाडस केले आणि पुढे चालत राहिलो. गुहा संपताच जे मी बघितले ते डोळ्याचे पारणे फेडणारं दृश्य होतं. शंकर पार्वती आपल्या बाळाला म्हणजेच गणपती बाप्पाला खेळवत असल्याची मोठी जिवंत मूर्ती अशी बघितली. त्या मूर्तीकडे बघून असे वाटले की साक्षात मलाच दर्शन देण्यासाठी प्रकट झाले असावेत. शंकर पार्वतीच्या समोरच आपल्याला नंदीची मूर्ती बघायला मिळते.
गुहेमध्ये आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पाचे दर्शन झाले. त्याच्यानंतर मग सिंहाची मोठा मूर्ती बघायला मिळाली, म्हणजे स्टॅच्यू बघायला मिळाला. आणि त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर सर्वात मोठा नंदीचा स्टॅच्यू आपल्याला बघायला मिळाला, मूर्ती बघायला मिळाली. त्याच्याच बाजूला आल्यानंतर शंकर पार्वतीची कैलास पर्वतामध्ये बसलेली सुंदर असा मूर्ती बघायला मिळाली. आणि त्या त्या मूर्तीकडे बघून असं आपल्याला वाटलं की जिवंत अशी मूर्ती आहे आणि साक्षात आपल्याला दर्शन देते की काय असा फील होतोय. आता इथून पुढे मी कंटिन्यू करणार आहे आणि इथून पुढे गुहेमध्ये मला काय काय गोष्टी बघायला मिळणार आहे याची एक्साइटमेंट लेवल माझी खूप जास्त वाढलेली आहे. तर बघूया, आपण सोबत बघूया. बघूया आता काय आहे पुढे. ओ my God, हे मी जंगलात आल्यासारखं वाटतंय मला.
हा, एखाद्या वनामध्ये वगैरे असं.
अरे काय भारी असा व्ह्यू बनवलाय
भारी केले ना रे, सुंदर.
आणि पूर्ण नॅचरल असं वाटतंय. आर्टिफिशियल पानं आहेत, आर्टिफिशियल झाड आहेत आणि किती रिअलिस्टिक फील दिलेलं आहे. ऍक्च्युली हे सगळं बघून एकदम रिअलिस्टिक फील असं वाटतं, कारण साऊंड आहे आणि आर्टिफिशियल झाडं असून पण एकदम रिअल वाटतंय.
श्रावणबाळ आईवडिलांना आपल्या खांद्यावर काशीला घेऊन जात असल्याचे दृश्य मला सारखी हेच जाणीव करून देत होतं की जगात सर्वात मोठे पुण्य असेल तर ते म्हणजे आपल्या आईवडिलांची सेवा करणे.
गुफा म्हणजे झाडांच्या बुंद्यामध्ये स्वतःला राहण्यासाठी हे करायचे, तसं आहे हे.
हा हा हा, एक्झॅक्टली. म्हणजे झाडाच्या बुंद्यामध्ये पूर्ण
ते जे हे म्हणजे जंगलात राहणारे लोक होते गुहेमध्ये वगैरे, ते असं करायचे.
हा हा.
हा देखावा बघून मी पुढे गेल्यावर मला संत रविदास यांची कुटीर दिसते. संत रविदास आपले नियमित काम करत असताना आपल्या केसांनी आईवडिलांची सेवा करत असल्याचा देखावा बघायला मिळतो. दृश्य बघून मी निशब्द झालो आणि पुढे चालत राहिलो. श्रावणबाळ, संत रविदास आणि याचप्रमाणे संत पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करताना भगवान श्रीकृष्ण तिथे प्रकट झाले. हे दृश्य पाहून श्रीकृष्णाने भक्त पुंडलिकांना वर मागायला सांगितले. त्यावर पुंडलिकाने देवा पृथ्वीवर राहा आणि भक्तांची रक्षा कर असा वर मागितला. त्यावर देव राजी झाले आणि आपण त्याला विठेवरचा विठ्ठल म्हणून ओळखू लागलो. पुढे संत नामदेवांना आई गोनाईने निवद दाखवायला सांगितले होते. प्रत्यक्षात देवानी मानवरूपी धारण करून जेवण स्वीकारले असा हा सुंदर देखावा. दळिता कांडिता तुझं गाईन अनंता अशा जनाबाई परभणीतल्या गंगाखेडच्या.
स्वतःला नाम्याची दासी म्हणणाऱ्या संत जनाई देवाबरोबर दळण दळत असल्याचे दिसते. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी चांगदेव आणि ज्ञानेश्वर गोऱ्या कुंभारासाठी स्वतः मडकी बनवत असताना असो किंवा पैठणचे संत एकनाथ रणरणत्या उन्हामध्ये एका गाढविणीला पाणी पाजताना असो, असे अनेक संतांची आणि देवाची कलाकृती आपल्याला जिवंत असल्यासारखी बघायला मिळते. ही सगळी दृश्य पाहून माझी उत्सुकता अगदी शिगेला पोचली होती. पुढे गेल्यावर पाहतो तर काय, या म्युझियममधला सगळ्यात जास्त मला आवडलेला देखावा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम यांचा सोने नाणे आम्हा मृतके समान. छत्रपती महाराजांनी संत तुकारामांना भेटवस्तू दिली आणि त्यांनी ती नाकारली असे हे दृश्य दिसून येते. संत देखावा समोरासमोर बघताना माझ्या अंगावर शहारे आणत होता. वारकरी संप्रदायाचे पालखीचे दृश्य पाहताना ज्ञानोबा तुकाराम असे कानावर पडते. दिंड्या पताका तुळशी वृंदावन घेऊन सर्व वारकरी विठू माऊलीला भेटायला चालले आहेत असा सोहळा बघायला मिळतो.
घेऊ का फोटो?
आपला महाराष्ट्र हा संतांनी आणि थोर पुरुषांनी गजबजलेला आहे. हे म्युझियम फिरताना एक गोष्ट जाणवली आणि ती म्हणजे आपल्या थोर संतांनी आपल्याला दिलेली शिकवण आणि संस्कृती आपण आपल्या जीवनशैलीत आणलीच पाहिजे. माझ्याकडून जाता जाता महाराजांना मानाचा मुजरा.